सर.
नमस्कार, आपण घेरडी येथे आलेलो आहे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. तर आपण जुने नामांकित वळू मालक यांच्याकडून वळूंची माहिती जाणून घेऊया. त्यांना पण जायला घाई झाली, वेळ आहे, बैल घालवायचा आहे आणि दुसरा वळू घेऊन यायचा आहे.
ना नाही.
त्याच्यासाठी आपण त्या वळूची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. नमस्कार मालक, आपलं नाव सांगा.
नमस्कार. नाव चंद्रकांत पांडुरंग वगरे, घेरडी,
तालुका,
सांगोला, जिल्हा Solapur.
Mobile number?
Mobile number 7738194213.
किती वर्षापासून वळू क्षेत्रामध्ये काम करताय?
वळू क्षेत्रात जवळजवळ 20, एक 25-30 वर्ष झाली.
25-30 वर्ष झाली. कुठल्या कुठल्या लाईनचे नामांकित वळू होऊन गेले आपल्याकडे?
आपल्याकडं सिद्धापूरचे बैलाची झाली, म्हणजे सिद्धापूरच्या लाईनीतली झाली. पुन्हा हा, आपल्या दारात.
ख्वाजा आपल्याच दारामध्ये होता, चनेगावच्या वळूचा मुलगा, जो आता बालाजी कांबळे लवंगी, उत्तम कांबळे यांच्या घरी आहे.
हा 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 हा, त्यांना, हा, त्यांना दिलं.
किती दाती असताना त्यांनी नेला?
त्यांनी जुळल्यावरच नेला होता. आमच्या ते 4-5 वर्ष होता.
जुळल्यावर नेला. आपल्याकडे किती गाय भरवले होते असताना?
आमच्याकडं एक 2-2.5 हजार आसपास भरले.
2000 2,500. तो कुठून आणला होता आपण?
आम्ही भंगी सावकर कुंड आणला होता,
कुठल्या गावातून?
घटपरबे.
घटप्रभातून आणला होता.
हा.
म्हणजे प्रदर्शनातच घेतला होता?
नाही, प्रदर्शन झाल्यावर पुन्हा घेतला, सांगोल्या यात्रेला आणला होता.
यात्रेला आणला होता. हा आपल्या समोर जे बैल आहे ती कुठून घेतलेला आहे?
ते कोल्हापुराकडे दिलता, आपल्यापासूनच बारका होता तेव्हा दिला होता.
कुठल्या वळूची पैदास म्हणायची?
आपले सुंदर बैलाची.
सुंदर. किती दाते आहे आता हे?
आता ही सायदाती आहे.
किती गाय भरवल्या ह्याच्यापासून?
त्याने एक 500-700 भरले.
500-700. किती घ्यायचा एक गाय भरवाय?
2000.
2000 रुपये. आता हा कोणाला विकला?
हा नंदेश्वर मेजरला दिला.
नंदेश्वर मेजर म्हणजे महादेव गरंडे का?
महादेव गरंडेच्या पत्नीला दिला.
महादेव गरंडे यांच्या पुतण्याला.
हा.
नवनाथ?
नवनाथ ते मेजर एकच, ते दत्ता गरंडे, ते मेजर नवनाथचा भाऊ.
त्यांना दिला. आणि त्यांच्याकडून कुठल्या लाईनचा आणायचा आहे?
ते लाईन सांगोलचा औष्या मेटकर यांचा.
हौशा बैलाची पैदास आणायची आहे.
हा.
म्हणजे बैलाव बैले
साठ केलं.
आद साठ केले.
हट हट.
हा बैल आपल्याकडे कुठून घेतलेला आहे?
शे संतोष गरंडे.
संतोष गरंडे.
नंदीश्वर.
नंदेश्वर यांच्याकडून घेतलेला आहे. किती दाते असताना घेतला होता?
चौसा चार जाती.
चौसा चार दाते असताना घेतला होता.
आता सायदाती झाली.
किती गाय भरवले आता ह्याच्यापासून?
त्याने 1001 भरले, 1000-1100.
1000-1100 गाय झाल्या. किती घेताय गाय भरवाय?
2000.
ही घेताना कुठल्या वळूच्या पैदास काय विचारली होती?
पैदास काय नाही ती, म्हणजे पण याला नेलेला आणलाय माघारी असा, म्हणजे पैदाचे काय नाही.
म्हणजे बाबा सलगर भागातून घेतलाय किंवा गुलाब मोठे यांच्या वळूची पैदास आहे किंवा
नाही, म्हणजे आता हे कुठला आपल्याला माहितीच नाही तर काय सांगायचं.
जत भागातील किंवा लेंग
नाही, ती आहे बघा काळ सलगरचे आहे.
सलगर लाईनचा काळा दुसरा.
हा हा हा. मग हे आता ही कुठली लाईन आहे कसं त्याला काय?
पाहू शकता तुम्ही, पहा स्वतः कुठली लाईन आहे, कारण की असा सेम दिसायला चेहरेपट्टीचा गुलाब मोठे घेरडे यांच्या वळूची एक पैदास पडते शरीरयष्टीला आणि चेहरेपट्टीला. त्यांच्या घरी एक आहे, रवी म्हैसाळकर यांनी एक नेले आणि सलगर भागामध्ये बंड्या आणि पिंटू माळे यांचा गजा अशा प्रकारचा आहे. पाहू शकता एकदम घट्ट शरीरयष्टीचे आखीव रेखीव मजबूत
सर. ये.
आणि देखणे रुबाबदार वळू पहिल्यापासून यांच्या घरी आहेत. बैलगाडा क्षेत्रासाठी जसे घट्ट शरीराचं चौकोनी आणि आखीव रेखीव बैल लागतात तशा प्रकारचे बांध आहे बैलगाडा क्षेत्रात आणि वळू क्षेत्रात शेती कामासाठी किंवा सर्वत्र चालणारं चेहरेपट्टी शरीरयष्टीची वंशावळ आहे, पाहू शकता.
पाणी पाहिजे.
वळू घेताना तुम्ही काय बघून घेता मालक?
वळू घेताना पाय, तोंड, कान, शरीर.
पाय कसे पाहिजेत वळूचे?
पाय असं टॉपच पाहिजे हो, टॉपच पाहिजे, वाकडं ही चालत नाही वळून.
सरळ हरणासारखे पाहिजेत.
हम्म.
आणि कान?
कान बारीक पाहिजे.
एकदम बारीक पातळ पाहिजेत.
हा हा हा.
चेहरेपट्टी
चेहरपट्टी अशी म्हणजे कान चांगलं झालं का चेहरपट्टी चांगली दिसते असं. तावाजी पाहिजे.
वशिंड कशी पाहिजे?
मशीन गोल पाहिजे, लय मोठी नसावं लय बारकी नसावं, मध्यम.
मध्यम, म्हणजे शरीराला साजेशी वशिंड पाहिजे.
हा हा हा.
चौकाला कसा पाहिजे बैल?
चौकाला खडी, लय खडी बी बरोबर दिसत नाही, मध्यम असा.
मध्यम चौक, जेवढ्यात तेवढं शरीराला घोड्यासारखं.
हा हा, लय खडी झाल्यावर बी ते नाही बरोबर दिसत.
ती म्हणजे पळत नाही एवढा. म्हणजे
हम्म.
पाहू शकता कशा प्रकारच्या आखीव रेखीव देखणा ओळ आहे. सुंदर चेहरेपट्टीचा शरीरयष्टीचा रोबाबदार वळू आहे. वळू जास्त काळ चालण्यासाठी कधी चालू केला पाहिजे? वळू क्षेत्रात उतरणार आहे.
वळू बघा जास्त का चालायला चौशे दात पडला चालू करायला.
चार दाती झाल्यानंतर चालू केला पाहिजे तर जास्त काळ,
मग दुसऱ्यात बैल चांगला दिसायला साधा म्हणजे चालू राहत नाही.
म्हणजे जास्त काळ तो चालत नाही.
चालू चौशापासून पुढं चौसाच बैल झाल्यावर चालू करायला.
चार दाती झाल्यानंतरच बैल वळू क्षेत्रात चालू करा,
आता हे दोन्ही बैल चार दाती झाल्यावर चालू केले.
म्हणजे जास्त काळ वळू क्षेत्रात चालू शकतोय तो बैल.
मग ते कसं होतं, चांगला बैल दिसायला सायदा ते जुळल्यावर बैल चांगला दिसतोय ना, बराबर बैल लवकर चालू केला.
हा, पाहू शकता जुन्या जाणकारांचं मत काय येते पाहू शकता. वळू क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींसाठी महत्वाची गोष्ट आहे. कोण चांगला दिसतोय लवकरच चालू करतात लोक दात लावला की. तर जास्त काळ चालण्यासाठी वळू चांगला मजबूत आखीव रेखीव देखणार चार दाती झाल्यानंतरच चालू करावं असं यांचं मत आहे. वळूला बरीचशी काय खुराक चारला पाहिजे? म्हणजे
वळूला सातू, भुग्याची तेल, त्यात थोडा भरडा, मटकी थोडी टाकून असं चारायचं, म्हणजे जास्त दिवस बैल चालतो.
बरीचशी जण म्हणतात वळूला अंडी पाजली पाहिजेत, ही
काय काय नाही, अंडी आम्ही कधीच पाजत नाही, फक्त दूध पाजतोय.
दूध कंपल्सरी.
माझं असं म्हणणं आहे, वळूवालीने कुठल्याच बैलाला अंडी ही पाजून महादेवाचा नंदी आहे, आपण जबरदस्तीने पाजून ते नाही काय.
बरोबर आहे, तो शाकाहारीच आहे किती जरी झाले तर.
हा, शाकाहारी म्हणून त्याला ते अंडी ही नुसतं दूध तुम्ही असं पाजा.
हा, दूध ते पहिल्यापासूनच म्हणजे लहानपणीपासून प्यायची सवय असल्यामुळे दूध पोषक आहे ते शरीर.
हा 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 हा, आणि ती अंडी पाजून काय बैल चालायचा तेवढाच चालतोय. हाय असं दूध पाजलं तरी बी तेवढाच चालणार, अंडी तुम्ही 10-10 पाजले तरी बी ते चालायच तेवढाच चालणार आहे, ते काय वाढत नाही काय नाही.
हा, बरोबर आहे, बरोबर.
गाय भरवल्यानंतर समजा 10 पैकी किती गाय उलटण्याचं प्रमाण असते?
गाईच बघा 19 दिवसापासून एक 23-24 दिवसापर्यंत उलटणे टाइम.
गाय भरवल्यानंतर अशा जे गायी वारंवार उलटतात किंवा गाब जात नाहीत किंवा असं बऱ्यापैकी गाब जायला त्रास देतात, तर अशा गायांना काय केलं पाहिजे आपलं नैसर्गिक औषध उपचार?
त्याला ते इंजेक्शन मिळतंय, आता इंजेक्शनचं मला काय नाव माहीत नाही.
हां.
मग ते गाय दावली, बैल हिशोबान दावायचा, जास्त दावला का ते येणं घालून उलटतंय.
हम्म. हां.
आणि शेतकऱ्याचं म्हणणं आहे गुरुवाल्याचं, बैल जास्त लागला पाहिजे, शेपूट वर करून गाय गेली पाहिजे.
हां. हां.
ते तसं झालं का 99% गाय उलटते बा. म्हणजे जास्त बैल आत पिशवीला दांडी करते, त्याच्यामुळे ते उलटायची शक्यता असते.
हम्म.
आणि बैल हिशोबान लावला उलटायच्या गायला बी एकदाच बैल कमी दावायचा, वडून धरून हिशोबान धावून इंजेक्शन केलं गाबच राहते.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते उलटत्या म्हणून दोन दोनदा बैल सोडायचं, ते अजून उलटणार.
बरेचसे वळू क्षेत्रात आता कसं आहे, काही वळू मालकांचं फक्त म्हणजे असं फक्त वळू भरायचा व्यावसायिक दृष्टिकोन आहे. गाय गाब जाती न जाती ह्याच्याशी काय देणं घेणं नाही, ह्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, गाब ही गायला ती गाब घालण्यासाठी या वळूवाल्याने प्रयत्नच केला पाहिजे. ती मी दावले आणि माझ्याकडे काय पुन्हा विचारायचं नाही, हे असलं कधी करायचं.
हां.
आता आपण दोनदा नियम असतोय, पण एक दोनदा तीनदा धावायचा बैल पुन्हा, म्हणजे उलटली तरी बी आपण एकदा दोनदा जास्त धावायचा.
हां. हम्म.
दोनदा नियम असतोय पण चारदा धावायचा, त्याला काय अडचण नाही.
गाय उलटल्यानंतर आपण किती दिवसात परत म्हणजे भरवून देता डबल?
आमचं कसं आहे बघा, पहिल्यापासूनच 3 महिन्यापर्यंत, 3 महिन्या तर समजा 3 महिने गाय तुमची उलटतच असली तर धावायचं.
हम्म. हम्म. हम्म.
3 आणि ती आता भरुली समजा, आज 30 तारीख आहे, 30 तारखेला भरुली तर 3 महिन्यानं माघारी आली तरी बी ती भरवायची.
हम्म. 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 हां.
म्हणजे 21 दिवसानं वाप करायचा नियम आहे, पण ते माणूस असतंय नसतंय, पुन्हा बी एखाद्या वेळेस समजा कुठं गेलेलं असतंय तरी बी आपण तिसरा महिना लागून तरी बी ती भरवतो जावे.
हम्म.
मग कोण कोण वळवाली म्हणते 21 दिवसात भरवायची, 21 दिवस ओलांडलं का आम्ही काय पुन्हा भरवत नाही असं. मग आम्ही 3 महिन्यापर्यंत असं बोलतो आले.
गाय रेग्युलर गाभण राहण्यासाठी गायला काय चारा चारला पाहिजे किंवा आपलं नैसर्गिकरित्या काय औषध उपचार केला पाहिजे?
गायला बघा देशीला जास्त करून सरकी चारायची, भोग्याची पेंट भरला आणि त्यात थोडी जरी खायना तर गोळी पेंट टाकायची, गायच उलटत बी नाही आणि तिला चरबी कमी राहते.
बरेचसे जण म्हणतात की गायला रतीब बंद करायचा किंवा रतीब लावायचाच नाही, जेणेकरून गाय गाभ जायला त्रास देत नाही.
काय काय सुद्धा अडचण नाही, नाही नाही नाही, त्याला काय सुद्धा नाही. तुम्ही गाब घालवून हाय तशीच संधी ठेवू, अजिबात उलटत नाही, हे काहीच होत नाही.
अजिबात उलटत नाही.
पाहू शकता.
ते आता एडी समजूत आहे आपली, सांभाळलं का उलटायची असं ते एडी समजूत आहे.
नाही, बरोबर आहे ना.
आता आमची गुरं तिथं धावून हिथंच बांधतोय आणि वर बी आणि जनावरवाली टांगूनच वर टांगायचीच ना.
हम्म. हम्म.
हाय अशी एक तासभर इकडे तिकडे थांबवायची, गाय उभा करायची, वर टांगायची काय गरज नाही.
बरेचसे लोकांचं म्हणणं आहे की जास्त गायला जर दूर पल्ल्याच्या भराय नेली, प्रवासामुळे बी गाय गाब जात नाही किंवा
होते कसं, गाय जर हरवाळ असली, उड्या मारायला लागली तर ती पिशवी तोंड ही असतंय, म्हणजे वापर असल्यामुळे उघडलेलं असतंय.
उघडलेलं असते.
मग ती गाय धिंगाणा जरा नाचानाची केली, भुजाभुजी केली का ते गाव उलटते.
गाय कंपल्सरी भरल्यानंतर असं 4-5 तास टांगून ठेवणे किंवा गार करणे किंवा त्याला कापूर चारणे असं केलंच पाहिजे का? काय गरज नाही?
काय काय गरज सुद्धा नाही, नाहीच गरज,
काय गरज पडत नाही.
काय पडत नाही गरज.
आपल्याकडे कुठून कुठून गाय येते ते म्हणजे साधारणतः?
आपणाला फार पंढरपूर आहे, जत आहे, इकडं फार आटपाडीपर्यंत जाते आम्ही.
घरपोच सेवा देताय की घरी यावं लागतंय?
हा, कसं आहे घरपोच म्हणजे कोणाला यायचं असलं तर इथं येऊन, तुमच्या घरचं वाहन असलं तर तुमच्या तेलावर नुसतं येत असलं तर येऊन धावून जायचं, आणि नसलं वाहन तर आम्ही नेतोय घरी.
हां. हां. किती किलोमीटर पर्यंत जाताय?
आम्ही जातोय बघा एक 50 किलोमीटर.
50 किलोमीटर पर्यंत घरपोच सेवा देताय. तिथे गेल्यानंतर येण्या जाण्याचं वाहनाचं भाडं काय होईल ती आणि वळूची फी.
हा, काय होईल ते.
खिल्लार क्षेत्रात बरेचसे लोक म्हणतात की खिल्लार गाय दूध देत नाही, खिल्लार गाय फक्त खोंडाच्या पैदाशीसाठी असते. तर खिल्लार गाय जर प्रयत्न केला, खाण्यापिण्यात जर बदल केला तर गाय दूध देऊ शकते का?
दूध देते.
घरचं भागेल एवढं, म्हणजे सकाळी एक संध्याकाळी एक किंवा सकाळी दीड संध्याकाळी
हो हो, लिटर 1.5 लिटर दूध देते वासरू पेत पेत बघा, बारकं वासरू 1-2 महिनेच होस तर लिटर 1.5 लिटर दूध देते, आरामशीर देते.
हां, आरामशी देते.
पुन्हा मग वासराला लागते काय काढलं नाही तरी चालतं, पण सुरुवातीला सगळं दूध ठेवायचंच नाही, काढायचं, सवयच लावायची गायला.
पाहू शकता, जुने जाणकार मालकांनी सांगितलेलं आहे, जर खाण्यापिण्याला जपले तर कुठलीही खिल्लार गाय घरचं भागल एवढं वासरू पिऊन दूध देते, परंतु तिला जर खाण्यापिण्याचे जपलं नाही तर कुठलंच जनावर दूध देऊ शकत नाही. आपल्याला वेळ नसताना पण वेळात वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल मालकाचे आभार. धन्यवाद मालक, वेळात वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल आभार आहे.
धन्यवाद
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मालक.
धन्यवाद.